काय हो अंजलीबाई, काय करतास?
भाजी काढतो. पोटा पाण्यासाठी काहीतरी करू काय ना. तर मंडळी मी काढताय लाल भाजी आणि बघितलं असता तुमका दिसत खूपच छोटी छोटी हा एवढ्यात तर तू कशाक काढतस. तर आम्ही ह्याची करतलो आता आमटी, कारण जेव्हा आम्ही परडा केला तेव्हा असं म्हटलेलं की जी काय भाजी घातलो त्याच्यातली पहिली खयची येत भाजी ती दाखवतले, पण ती दाखवण्यापेक्षा म्हटलं सगळीच भाजी झाली की दाखवूया. त्याच्यामुळे थोडे दिवस थांब थांबलंय आणि थोडासा तब्येत बरी नसल्यामुळे बरेच दिवस मध्ये गेले. रोवाची आमटी म्हटलेले, पण बघा तुम्ही बघू शकता थोडीशी मोठीच झाली आहे त्या मानान. रो म्हणजे अगदी छोटं होय होतो रो हैसर दिसता एवढं मध्ये मध्ये. मग आता मी शोधून शोधून जरा ना असं काढतोय ह्यो. आणि आपण आज बनवतलो रोवाची आमटी, पहिली रेसिपी परड्यातली. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केलं, त्याच्यात एकान कमेंट केलं की रोवाची आमटी करा म्हणाल, तर त्याच्यामुळे आम्ही मनार घेतला आणि आमटी बनवतलो. बाकीची भाजी जी आहे ती मी तुमका दाखवते. आधी पहिली भाजी ती काढून घेऊया आणि मग तुमका दाखवते की आमच्या परड्यात जी आम्ही भाजी पेरलेलो ती कसली कसली रुजा नेली आणि कशी झाली. तर मंडळी रोवाची भाजी जी आहे ना किंवा रोवाची आमटी करतो ही जी रोव जो म्हणतो तो शक्यतो कोणी देऊ बघत नाही, कारण कसं जाता पुढे जाण्यानंतर ही भाजी बनतली आहे ना, तर त्याच्यामुळे लोकांचं नुकसान करू बघणार नाही. हा रोव तुम्ही जे विकणारे असतात त्यांच्याकडनं घेऊ शकतास किंवा हे असा स्वतःचा असात तर रोवाची आमटी खाऊक मिळता. तर ज्यांनी कोणी आजपर्यंत खाल्ले नाही त्यांनी कमेंट करून सांगा रोवाची आमटी आवडता कोणा कोणा. आणि मी हे बघतास तुम्ही काढल्यानंतर ह्याचे ना मुळा लगेच तोडून काढतोय, कारण काय माहिती आहे रोवाची आमटी जी असता ना त्याच्यात आपली समुद्र मेथी कशी असता तशी मुळा सकट करतात, पण आता ही जरा मोठी झाली आहे ना त्याच्यामुळे मुळा पण जून झाली आहेत. त्याच्यामुळे मी काय केलंय मुळा काढून टाकले आणि वरची वरची घेतलंय, कारण भाजी घातल्यानंतर लगेचच खरा काढूक गावाक हवी होती, पण तब्येत बिघडल्यामुळे ती रवली. असो तरी मी आता काढून घेतले भाजी, बस झाली एवढी. आणि ह्याच्याबरोबर मी घातलंय चणे, त्याच्यात चणे घालून करतो, काय काय जण एक असं ते काळे वाटाणे पण घालतात, पण माका चणे आवडतात त्याच्यामुळे आपण बनवतो चणे घालून. तर बाकीची भाजी दाखवते, चला तुमका उत्सुकता असतच भाजी कशी झाली आहे ती. लाल भाजी तुम्ही बघलासच, बाकीची भाजी दाखवते. तर पाठी बघू शकतास भाजी रुजली हा. गेल्या वेळी परडा केले तेव्हा मी दाखवलेले आम्ही परडा कसा केलो, भाजी रुजत घातलेलो. तर मागे मस्तपैकी भाजी रुजा नेली आहे, त्याच्यातली लाल भाजी तुम्ही बघितलास. पण परडा करत असताना की आता ही जी भाजी मस्त दिसता हा ती तयार होऊच्या अगोदर परडा करताना किती काय काय आम्ही केला आता तुमका आधी पहिला दाखवते की ही जागा कशी साफ केली, हे कसा होता पहिल्यांदा आणि आता काय झाला, मस्त भाजी कशी रचली आहे ती आधी दाखवते, ती बघा आणि मग दाखवते तुमका भाजी.
तर मंडळी आम्ही बनवतो परडा, जा की कोकणात आता तुमका दिसात थंडी सुरू झाली काय सगळ्यांकडे अशी परडी बनवतात. आणि हैसर भात असता तर सगळा कापून झाल्यानंतर हे आम्ही असं साफ करतो एवढं चौकोन आणि असं परडा करतो. जे पहिल्यापासून व्ह्युअर्स असतात आमचे त्यांनी बघितलेले असतात, दरवर्षी आम्ही बनवतो, तसंच यंदा पण बनवतो. भाऊनी सुरुवात केली नाही चाय पाण्याचा बघूया काहीतरी, आणि मग मी पण येते त्यांना मदत करूक. ह्याचा हात आम्ही काल त्या दिवशी जाळून घेतला असं कचरो टाकून. त्या पहिला सगळा साफ करूक हव्या, मग वाफे करूक हवेत आणि मध्ये थोडीशी जागा आम्ही सुकवणाक वाळवणाक ठेवतो, ती सारवूक हवी. तर सगळा या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवतले. तर त्याच्यामुळे काय म्हणतात ताओ आजकालचे ते पोरी काय म्हणतात इन्स्टावाले, स्टे ट्यून, म्हणजे असं चालू ठेवा. तर मंडळी अशी एवढी आम्ही मेहनत केलेली होती ती तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलात. आणि आता चला बघूया आमच्या परड्यात रुजलेली भाजी. तर सगळ्यात पहिल्यांदा दाखवते तुमका इथे <clears throat> पालक. ह्यो मस्तपैकी पालक रुजलेलो हा, जो की आम्ही त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवत होतो, नंतर घातलो आहे ह्यो. त्याशी पालकचा बी सापडलेला नाही. आणि ही बाजूने तुम्ही बघू शकता संपूर्ण लावलो हा तो असा मको, ज्याचे कणसा माका खूप आवडतात आणि गावठी मको असा ह्यो असो संपूर्ण साईडनं रावलो तो रुजा निलो हा व्यवस्थित. हां, आता इथे काय झालं तर मग सांगते, परत मागे येते. इथे असा ही कोथिंबीर बघा, कोथिंबीर मस्त झाली हा, अजून मोठी नाही झाली आहे, खूप छोटी छोटी असल्यामुळे ती दिसणार नाही नीट तुमका. त्याच्यानंतर इकडे असा मेथी आणि आता काढलंय हो रो लाल भाजीचो. आणि इकडे बघितलं असतं तुमका ह्यो वाफो खाली दिसता, तर तुमका असं वाटत की इथे होती ती भाजी आम्ही काढून खाल्ली, पण भाजी काढून खाल्ली नाही असा, कारण भाजी आमका खाऊक मिळाली नाही, कारण ती खाल्ली ह्या किडीनी. आणि तिथे भाजी होती मुळ्याची, मस्त झालेली, पण त्याची एवढी एवढी रोपावर इल्याबरोबरच लगेच कीड लागली तेका.
आई बघ मेथी.
आणि हा आणि बघ मेथी, हे बुंचका पडलाय मेथीचा, लाल भाजी खै खै मध्ये मध्ये उमाटली आहे. आणि हो जो कचरो दिसता, कारण असा माझा आजारपण, त्याच्यामुळे मधला कचरो उचलणं, रान काढणं हे सगळा काम बाजून असा. तसंच मी तुमका म्हटलेलं आहे की इकडे होतलंय वाळवणासाठी तापण रावला, तर तासुद्धा मी नंतर जेव्हा आता शक्य करतले.
झालं.
तर अशी मुळ्याच्या भाजीची गोष्ट जाऊ दे. मको मस्त झालं तुम्ही बघितलास. आता असा ही मिरची बघा, मिरचीची रोपा पण मस्त झाली आहेत. थोडा थोडा शेणखत घातलेलं, एका शेण घातलेलं आहे, मध्ये मध्ये रान वाढल्यामुळे दिसायचे नाही, पण बघा मस्त झाले आहेत रोपा व्यवस्थित. आणि जशी अगदी मरतुटकिडी दिसा होती लावताना, ती आता छान दिसतात. त्याच्या पाठी मको पण बघा, हे बघा मस्त वाढलो आता. आणि इकडे असा गवार, गवार असा. आणि ह्या ज्या झेंडूचा फूल आलेला आहे, ह्या या हे झालं आहे बघा, खराब झालं. ह्या एक इला मस्त एवढंसंच झाड हा, पण त्याका फूल इला. म्हणजे ही पण ना ह्याची जी रोपं आहात गोंड्याची ती अशीच तिकडे रुजलेली, मग ते लावून टाकली. मी म्हटलं मिळाली तर मिळाली, येतील फुलं. तेका खरोखरच फुलं येली ते बघा मस्त. हे मोठे झाल्यानंतर येतील. ही गवार हा आणि खूप छोटी आहे अजून, तेका सपोर्टसाठी काठी लावचे लागतले, ते लावूया. आणि ह्या बघा काय इला हा मधीच दिसला तुमका. ए खडखड करू नको, खडखड करू नको. ही रोपा काय इली हत असो प्रश्न पडलो, कारण मध्ये बरेच दिवस केल्यानंतर लक्षातच नाही इला की काय हात. तर त्याची गोष्ट तुमका सांगते. <clears throat> आपण सगळी बिया काढलेली बघा परडा करताना, त्याच्यात एक पाकिट होता आणि त्या जाऊबाईने आणलेला होता. आणि म्हणायच्यात काय ही कसली बी हा, मोहरीसारखी दिसता, नाही मग धणे होत काय ते मोडलेले, अशी बरेच शंका इलेले. ताजा पाकिट होता, त्या पाकिट आम्ही म्हटलं बघूया तरी घालून टाकूया कसला होता ता. तर ता लावलेला आणि ता काय आहे माहिती आहे, तिरडे होते तिरडे, आणि मराठीत बाबा तेरडा. हां, ह्या एक मागे तिरडे तिरडे म्हटल्यानंतर माका तेरडा म्हणून सांगले नाही, आता त्यांच्यासाठी आधीच सांगते, आम्ही मालवणी तिरडोच म्हणतो. तर ते विलायती तिरडे होते बघा, ते रुजले, पुढे पण असत ते बघा. ते म्हटलं मध्ये मध्ये घालूया बघूया काय असत, तर त्याच्यामुळे ते रवले असो. आता ते तसेच ठेवतलो, रुजतीत मोठे जात ते का फुलं येतात तेव्हा बघू. तर अशी आमची भाजी झालेली हा एवढी पैकी. पालक मस्त झालो हा, मोठं झाल्यानंतर व्यवस्थित पालकचा सूप वगैरे करूक मिळाला आपल्या. आणि आता आपण करूया रोवाची आमटी. भाजी घेऊया धुवून मस्तपैकी. तसा काय त्याच्यात औषध फौषध काय नाही हा, माती सेंद्रिय भाजी हा.
सेंद्रिय भाजी.
माती पण तशी तेवढी नाही तरी पण धुवूक होई असा हो माती बघा. खालची मुळा मुळा जरी तोडून टाकले तरी माती.
खय कशी ती माती कशी काय
पाणी लावताना उडता ना मातीवर, पाईपात पाणी लावतो तेव्हा.
पानांवर माती उडता. हा,
हम्म बघा दिसली,
कुठे आहे कुठे आहे?
एवढी दिसता स्पष्ट. कुठे कुठे तर जरा गळत ठेवू गावतली चाळणीत. भाजी खरा गळत ठेवायची काही गरज नव्हती. भाजी पालेभाजी अशी धुवून गळत ठेवायची कधी, जेव्हा सुकी करतो तेव्हा, मग खूप पाणी सुटणार नाही त्याका.
ही काय आता पातळच करूची हा. असो. पण दुसरी गोष्ट, रोवाची आमटी करत असताना ह्या चिरनत नाही, जशी आपण बारीक मेथीची करतो भाजी तशी अक्की ठेवूनही करतात काय काय जण, मस्त लागतं अशी. म्हणजे आजकालच्या लोकांच्या किंवा मुलांच्या आवडीचा काय तर नूडल्स सारखी, उपमा देऊ मग आता दुसरा काय सुचणार नाही, पण असे शेवया शेवया कसे त्याचे ती देठ असतात ना, एकदम कोवळे कोवळे असतात, ते छान लागतात उकडले काय. पण आता इथे माझी भाजी, माझ्याकडची भाजी थोडी जरा मोठी झाली आहे रोवापेक्षा, म्हणून मी ती चिरते, चिरून घेते आणि मग आपण फोडणी घालायची. तर बोला नको बोला नको असं विचार करून शेवटी मी बोलतेच, कारण काही गोष्टी न पटणारे असतात ते जाव हवे आपल्या व्ह्युअर्सपर्यंत असं वाटतं. एक कमेंट होती त्या दिवशी, पावट्याची उसळ केलेली आहे बघा आणि भाकरी. हां, आता त्याच्यात परत अजून एक फरक असा, कमेंट होती ती यूट्यूबवरची होती हां, फेसबुकवरच्या व्ह्युअर्सपैकी नाही, कारण फेसबुकची आपली फॅमिली खूप मोठी आणि खूप सपोर्ट आहे आमका फेसबुकचो. तर यूट्यूबवर एका एक कमेंट अशी होती की काय बंडल रेसिपी दाखवली आहे, त्याच्यात काहीच घातलं नाही, यापेक्षा आम्ही तरी चांगली करतो, नुसती फालतू बडबडच चालू आहे. तर एक गोष्ट अशी सांगूशी वाटतं की म्हणजे रोष असो नाही, पण फालतू बडबड नसता, लोकांका माझी बडबड आवडता, फालतू नसता ती एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती जी काय मी उसळ केलेली पावट्याची, ते काय एवढे छान छान कमेंट आहेत फेसबुकला आणि काय आणि यूट्यूबला पण हा इतर. तर काहीतरी चांगला बघण्यापेक्षा काहीतरी खुसपाटा काढायची अशी काही लोकांका सवय असता. कधी कधी याला असं म्हणतो की मध्ये जाऊ दे दुर्लक्ष करायचं आपण, पण कधी कधी नाही पटलं. पण कसं हा काही गोष्टी स्पष्ट करणं खूप गरजेचं वाटतं. म्हणजे लोकांना असं वाटतं की खूप काय माय घातला एखाद्या पदार्थात की तो चवीचो होता, असा असा नाही नसता. आणि ते कमेंट वाचल्यानंतर दोन माझ्या मैत्रिणींनी एका कमेंट केल्या नाही आणि त्यांचा जेन्युअन उत्तर असा की एकीन सांगलं ना की <laughs> स्वतः आत्मस्तुती पाप असता म्हणतात, आत्मस्तुती करणे नाही. माझ्या मैत्रिणींना सांगल्यानंतर सांगते की तू पाण्यात फोडणी दिलंस तरी ते का चव लागतली, कारण त्यांनी माझ्या हातचा खाल्या नाही, त्याच्यामुळे असा बोलला आता. दुसरी म्हणता काय हीच गोष्ट की आला लसूण ह्या आता घातला कायच गोष्ट टेस्टी होतात असं नाही, आणि म्हणूनच आजकालच्या पदार्थांका आईच्या हातची चव लागणार नाही ना ती ह्याच्यासाठी. तर असो, म्हणून <laughs> म्हणून आजच्या ह्याचा वाटण बिटण रेसिपी तुमका व्यवस्थित दाखवते मी, वाटण काय घेतलंय त्या.
रोजचं जे जेवण असतं ना, आम्ही रोजचं जेवण दाखवतो. रोजच्या जेवणात आला लसूण घालूकच हवा असं काय नसता, कधीतरी ठीक असा. पण आज मी घेतले बघा वाटणातच आला लसूण घेतलंय, आलं लसूण आणि एक मिरची टाकलंय आणि कोथिंबीरचे देठ टाकले आणि कांदो असा दाखवा आणि खोबरा आपला असा एक वाटणाची तयारी करून ठेवलंय. आणि ह्या आपला नेहमीचा भाजक्या वाटण असा, कोकणातील लोक असतात त्यांना सगळ्यांका माहिती असा. आपण तिखट मसाल्याचा जा काय जे काही पदार्थ करतो ते का आपण ह्याच वाटण घालतो. तर आपण मी आता भाजून घेतलंय आणि वाटून लावून घेतलंय. भाजी मी डायरेक्ट फोडणीत घालतले, शिजवते नाही वेगळी, फोडणीतच आपण शिजवायची. झाली भाजी चिरून, वाटण आपण भाजून घेऊया. हा, आणि ह्याच्यातच ना हे चणे आहेत, उकडून घेतले चणे, त्याचं पाणी टाकूक नाही असं आहे, पाण्यासहित आणलंय कारण त्या पाण्याची चव ती आमटी घेतली चण्याबरोबर. त्या वाटात टोप झालं असतं गरम, भाजी फोडणीत घालूया. भाजी फोडणीत घालूया. त्याच्यासाठी मी फक्त घातले कांदो आणि काय नाही, आणि माझ्या हाताची चव जराशी, ही पावडर ती पावडर, आपला काय नाही असं आला लसूण आणि घातला त्याची चव येते. आता घालूया आपलं मसालो, ज्याच्यात सगळा असा कोकणी भाजका मसाला. मसाला मस्त परतलो तेलात, त्याच्यात घालूया भाजी. आणि चण्याचाच पाणी चणे ओतले, ते अजून शिजले तरी चालतात. मस्तपैकी एका वाफ काढायची. आता चण्यात मी मीठ थोडा घातलंय, थोडा भाजीसाठी लागताला, त्याच्यामुळे जरासं मीठ टाकूया. चण्याच्या पाण्यात पण मीठ असा, त्याच्यामुळे आपसुकच लागताला पाण्यातला मीठ सुद्धा भाजीक, त्याच्यामुळे एवढा बस झाला. मग चव बघून आपण घालू खोबरा घातल्यावर. एका मस्तपैकी एक उकळी काढूया आणि मग टाकूया एका वायलावर. आणि नेहमीप्रमाणे भाकरी का घेऊया वायलावर, झाकण ठेवूया, ठेवूया चव भाकरीसाठी.
तिला आता डाप.
फोडा तिला आता.
हं. छोटा एक डाप पण आवाज आणि दोन्ही म्हातारी पळून जाणार.
मस्तपैकी भाकरी फुगून झालेली हा. वास तर मस्त आहे, मस्त शिजली हा. आता याच्यात वाटण घालूया. वाटणात टाकले मी थोडीशी हळद. मस्तपैकी उकळी येऊ दे आधी, मग मीठ बघूया आपण, हव्या तर घालूया.
डंग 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 डंग.
मस्त मीठ घालूया आपण, मीठ कमी आहे.
मला पण दाखव.
तू आता जेवायलाच घे,
दाखव.
दाखवत नाही, गरम आहे, हात भाजणार. मस्तपैकी आमटी आणि भाकरी.
डिंग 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 डिंग.
तर येवा गरमागरम रोवाच्या आमटी बरोबर भाकरी खाऊ. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघतास तर फॉलो करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.